करंजे मठ सातारा या मठाची असलेली ही 100 वर्षापूर्वी असलेली परंपरा आहे आणि या परंपरेला स्मरून या परंपरेचं असलेलं आमचं असं अतूट एक नातं आहे. आमचे कैवल्यवासी उपाध्याय कुलाचार्य ओंकार वर्धनस्थ बाबा, त्या बाबांपासून या संस्थेशी पूर्वज, या संस्थेतले असलेले पूर्वसूरी आचार्य आणि त्यांच्या माध्यमातून एक असं पूर्व ऋणानुबंधाचं स्नेह. आमचे श्री गुरुजी सांगायचे की ज्या वेळेला दिवाळीचा अवसर व्हायचा त्यावेळेला आम्ही या मठामध्ये जायचो. आमचे श्री ओंकार वर्धनस्थ बाबा यांच्यासोबत आम्ही जायचो आणि तेव्हापासून आजपर्यंत तो स्नेह आम्हालाही सुद्धा त्या गोष्टीचं मागचं अवलोकन करता आम्ही ते स्नेहाचा धागा धरून आमच्या आश्रमातील सर्व आमचा काही महंत मंडळी, काही आमचा बिडकर परिवार सर्व आम्ही या ठिकाणी आलो आणि त्या निमित्ताने
ही स्नेह परंपरा ह्या दिवाळीपासून चालू करू.
नाही.
या दिवाळीला यायचं.
बाबा
हो, या दिवाळीला यावं लागेल इकडं.
बघू आता.
यावं लागेल.
नाही सांगता येत.
स्नेह परंपरा चालू ठेवायची.
बाबा त्यावेळेला कुठली दिवाळीला एक होती अशी मलाही माहिती नाही.
हां.
म्हणजे आम्ही परंपरा ऐकली.
जुन्या काळात.
जुन्या काळात.
ठीक आहे, बघू बघू. हां. तर अशा प्रकारे त्या स्नेहाला अनुलक्षून आणि एकच परिवार आहे बिडकर या नात्याने हे सर्व आपण एका परिवारातील आहोत. या गोष्टीचा आम्हाला साधवंत या नात्याने तर अभिमानच आहे, परंतु कुळ या नात्याने एक विशेष अभिमान असतो. अशा प्रकारे एक आपल्या या संस्थेच्या ठिकाणी येऊन क्रिया करावी, भजनपूजन करावं आणि असलेले अधिकरण यांचंही भजनपूजन आम्हाला व्हावं या माध्यमातून आम्ही येणार होतो. परंतु विशेष करून बाबांनी, आमच्या विजयरत्नांनी देवपूजा वंदनाविषयी आग्रह घेतला आणि मग त्याचा लाभ सगळ्यांना झाला. कारण देवपूजा वंदन आम्ही आज प्रथमतःच काष्टाची देवपूजा आजपर्यंत कुठं आम्ही बाहेर नेली नाही, परंतु एक प्रेम असते आणि जिथं प्रेम असते तिथं काही गोष्टी ह्या नकळत माणूस त्या ठिकाणी करत असतो. अशा प्रकारे एक प्रेमाचं प्रतीकच म्हणून ही देवपूजा वंदन सुद्धा इथपर्यंत आम्ही आणलं. तर अशा माध्यमातून आज या ठिकाणी संपूर्ण मार्गाच्या ठिकाणी ही क्रिया माझी नसून मी या संस्थेचा, आमच्या धण्याचे असलेली संस्था, या संस्थेचा एक पाईक आहे, सेवक आहे. या नात्याने आपण सर्वजण या भजन पूजनाचा आणि अन्नदानाचा स्वीकार कराल. आलेले सर्व वासनिक वर्ग, भक्तमंडळी सुद्धा भोजन केल्याशिवाय कोणी जायचं नाही आणि मार्गमंडळी आणि अधिकरण सर्वांनाच विशेष करून या.